आजचं वानखेडे स्टेडियमचं वातावरण जितकं थरारक असायला हवं होतं तितकंच ते सध्या धुकट आणि चिंतेनं भरलेलं आहे. कारण I P L दोन हजार पंचवीसचा अत्यंत निर्णायक सामना मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स आज मुंबईत पार पडणार होता. पण या सामन्यावर आता पावसाचं गडद सावट आहे आणि हा सामना जर झाला नाही तर यंदाच्या हंगामातल्या प्लेऑफच्या समीकरणात फार मोठा भूकंप होणार आहे. आजचा सामना म्हणजे मुंबई आणि दिल्लीसाठी करूया मोरोची वेळ आहे. यापुढे एकच प्लेऑफचं स्थान रिकाम आहे आणि दोघांच्या हाती लागण्यासाठी शेवटचा झगडा आज होणार आहे. पण आकाशातून कोसळणाऱ्या पावसाच्या थेंबांनी आज संपूर्ण हंगामाचं गणित बदलू शकतं. सध्या परिस्थिती अशी आहे की मुंबईचा संघ चौदा गुणांसह दिल्लीपेक्षा एक पाऊल पुढे आहे. आता सामना जर रद्द झाला दोघांनाही प्रत्येकी एक गुण मिळेल आणि त्या क्षणी मुंबई पंधरा गुणावरती पोहोचेल तर दिल्ली चौदा वरती. म्हणजेच यातून एक गोष्ट स्पष्ट होते, ते म्हणजे सामना जर झाला नाही तर तो मुंबईचा विजय ठरेल आणि दिल्लीसाठी ही थेट स्पर्धेबाहेर फेकली जाण्याची शक्यता निर्माण होईल. पावसामुळे आजचा सामना रद्द होणं म्हणजे दिल्लीसाठी दुर्दैवाचा आघात, कारण त्यांच्या प्लेऑफच्या आशा जिवंत ठेवण्यासाठी त्यांना उर्वरित दोन्ही सामने जिंकणं अत्यावश्यक आहे. पण जर आजचा सामना पूर्णच रद्द झाला आणि दिल्लीला दोन गुण मिळालेच नाही तर त्यांचं संपूर्ण गणितच कोलमडेल. दोन्ही संघांचे शेवटचे सामने पंजाब किंग्ज विरुद्ध आहेत आणि पंजाब आधीच प्लेऑफमध्ये पोहोचलेली असल्यामुळे त्यांच्यावर दडपण थोडं कमी असेल आणि अशावेळी मुंबईने जर पंजाबला हरवलं तर दिल्लीने काही केलं तर दिल्ली स्पर्धेबाहेर जाईल. त्यामुळेच दिल्लीकडे अजून एक शेवटची संधी आहे, ती म्हणजे पावसामुळे सामना पूर्ण रद्द होऊ न देणे. अगदी पाच पाच ओव्हरचा सामना जरी झाला तरी चालेल, फक्त मैदानावर खेळ झाला पाहिजे आणि दिल्लीनं तो जिंकला पाहिजे. कारण असं झालं तर दिल्लीचे गुण होतील सोळा किंवा सतरा आणि ती थेट प्लेऑफमध्ये प्रवेश करू शकते. आजच्या पावसाने केवळ सामना थांबवला नाही तर दोन्ही संघांचं भविष्य अडकून ठेवलं आहे. एकीकडे मुंबईचे चाहते पावसाकडे देवासारखी नजर लावून बसले तर दिल्लीचे समर्थक प्रत्येक थेंबाला शाप देत आहेत, कारण या थेंबांनी दिल्लीच्या संपूर्ण हंगामाच्या मेहनतीवर पाणी फिरण्याची शक्यता निर्माण केली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर आजचा सामना म्हणजे फक्त I P L ची मॅच नाही तर हा सामना आहे नशीब विरुद्ध संघर्षाचा. जर सामना रद्द झाला तर नशीब मुंबईच्या बाजूने झुकणार आणि जर पाऊस थांबला आणि खेळ सुरू झाला तर मैदानावरचं कौशल्य ठरवेल की प्लेऑफ मध्ये नेमकं कोण जाणार आणि कोणाचं स्वप्न चुरगळणार. आता सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत आकाशाकडे. पाऊस थांबतो का, सामना होतो का, कोण खेळणार आणि कोण थांबणार, उत्तर काही तासात मिळेल. पण तोपर्यंत I P L दोन हजार पंचवीसचं सगळ्यात मोठं ड्रॅमॅटिक क्षण सुरू झालं आहे. तर मंडळींनो, I P L म्हणजे अनपेक्षित क्षणांनी भरलेली रंगतदार कहाणी आणि आजचा दिवस या कहाणीतील एक थरारक पान ठरणार आहे. सामना होतो का, दिल्ली वाचते का, की मुंबई पावसामुळे फायदेशीर ठरते, हे सगळं पाहण्यासाठी तुम्ही तयारच असाल. तुम्हाला काय वाटतं, कोणता संघ टॉप फोर मध्ये आपली जागा निश्चित करेल? आम्हाला कमेंट्स मध्ये तुमचं मत नक्की सांगा. आणि जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.